एक गोष्ट अनुभवास आली की इथं लोक चांगल्या व्यक्तीपेक्षा, चांगल्या विचारांपेक्षा दिखाव्याला जास्त महत्त्व देतात. मग तो दिखावा खोटा का असे ना, त्यांना काही फरक पडत नाही. त्यांना वाटत असते दिखावाच माझं संपूर्ण आयुष्य आहे, त्यांच्यासारखं कोण नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, दिखावा हे थोड्या काळासाठी असतोय, पण ज्यावेळी दिखावा त्याचं खरं रूप दाखवतोय त्यावेळी होणारा त्रास, मनस्ताप समजून घ्यायलाही कुणी नसतं आणि कोणापाशी सांगूही शकत नाही. उरतो फक्त पश्चाताप. कारण तेव्हा चांगली माणसं तुमच्या आयुष्यातून तुम्ही स्वतः काढून टाकलेली असते आणि दिखावा करणारे माणसं तुमचे कधी नसतेतच. काय लोकांच्या मनात चालतंय हे ओळखता जर आला असतं ना, फार बरं झालं असतं. पण एखाद्याची फसवणूक करून, एखाद्याला त्रास देऊन, एखाद्याच्या भावनांचा खेळ करून जर तुम्ही स्वतःला श्रेष्ठ म्हणत असाल तर चुकताय. भले तो व्यक्ती तुम्हाला काही उत्तर देऊ न देऊ, पण तो बसला ना परमेश्वर, तो मात्र व्याजासकट तुम्हाला सगळं परत करत असतोय. लक्षात ठेवा, तिथं सुट्टी नाही. आज भले तुम्हाला त्या दिखाव्यामुळे आनंद होतोय, तुमचा दिवस चांगला जातोय, पण एक दिवस तोच देखावा दिखावा तुम्हाला चांगली अद्दल घडवल्याशिवाय सोडणार नाही. आणि अशी अद्दल घडवल की तुम्ही पूर्ण आयुष्यात माणसं ओळखायला शिकला पाहिजे, हे शिकून घ्याल. कारण माणसाला जोपर्यंत ठेच लागत नाही तोपर्यंत माणसाची किंमत त्याला कळत नाही. आणि हे आधुनिक युगाचं दुःख आहे, दुर्दैव आहे. इथं सोशल मीडियावर असणारी दोस्तीच खरी दोस्ती मानली जाते. मग एखाद्याचं बॅकग्राऊंड कसं का असे ना, काही फरक पडत.